यहाँ पे लोग सोना खोद रहे हैं। ये देखो, पूरी उजाला ही उजाला कर दिया है। और ये खेत में ऐसा पाया गया है कि सोना निकल रहा है, तो सब लोग गैती, पावड़ा, तगारी, चालना सब ला के यहाँ पे खोद खोद के सोना के सिक्के निकाल रहे हैं। ये देखिए कितनी पब्लिक है, कितनी भीड़ है। ये देखो, ये देखिए, ये देखिए पूरे खेत में, ये asirgarh का खेत है ये, वहाँ पर सोने के सिक्के मिल रहे। जैसा लोगों को पता चला सब आ गए हैं।
हे सारे इथे मुघलकालीन सोन्याच्या शोधात आलेत आणि हा शोध सुरू झालाय तो chhaava चित्रपट पाहिल्यानंतर. chhaava चित्रपट पाहिल्यानंतर मध्य प्रदेशातल्या बुरहानपूर जिल्ह्यातल्या asirgarh गावातल्या शेतात मुघलकालीन सोन्याची नाणी सापडल्याची अफवा पसरली. या अफवेनंतर हे अशा प्रकारे शेकडो लोक हातात मशाल घेऊन शेतात खोदण्यासाठी रात्री पोहोचले. हाच व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. यापूर्वीही याच परिसरात अशी नाणी सापडल्याच्या बातम्या आल्या होत्या, मात्र प्रशासनाकडून उत्खनन थांबवलं गेलं होतं. पण आता परत ही माहिती समोर आली आहे. आसिरगडमध्ये ऐतिहासिक खजिना दडला असल्याची स्थानिकांची धारणा आहे. याआधीही याच परिसरात मुघलकालीन सोन्याची नाणी सापडल्याच्या बातम्या आल्या होत्या. प्राचीन काळी सैनिक आणि लोक त्यांच्या मौल्यवान वस्तू जमिनीत गाडत असत. चौपदरी रस्ता तयार करताना काढलेली माती शेतात टाकण्यात आली. त्यानंतर काही महिलांना खोदकाम करताना नाणी सापडली. त्यामुळे तर या चर्चांना चांगलंच खतपाणी मिळाल्याचं सांगितलं गेलं. या पार्श्वभूमीवर आता पसरलेल्या अफवेमुळे खजिन्याच्या शोधात छाव्यानंतर लोकांनी ही अशी झुंबड केली आहे. जयप्रकाश नावाच्या एका प्रत्यक्षदर्शीने सांगितलं, आमच्या भागातली धुलकोट इथली लोकही नाणी शोधण्यासाठी बुधवार आणि गुरुवारी मध्यरात्री आसिरगडच्या शेतात पोहोचली होती. काही लोकांनी मला पितळ्याच्या नाण्यांबद्दल सांगितलं होतं. त्या नाण्यांवर उर्दू आणि अरबी भाषेत काहीतरी लिहिलेलं होतं, जे मुघल काळातलं असल्याचं दिसतं. याची हकीकत जाणून घेण्यासाठी मी रात्री शेतात पोहोचलो तेव्हा शेकडो स्त्री पुरुष टॉर्चच्या उजेडात नाणी शोधताना दिसले. जिल्हा पुरातत्व संघटनेचे सदस्य डॉक्टर मनोज अग्रवाल यांनी सांगितलं की asirgarh परिसरात नाणी सापडतात कारण हा संपूर्ण परिसर त्यावेळी शक्तीचं एक मोठं केंद्र होता. इथे राजा आशार अहिर हे मेंढपाळांचे नेतेही होते आणि इथे इंग्रजांची सत्ता, नादिर शाह, नासिर फारुकी आणि अकबर यांचंही या जागेवर वर्चस्व राहिलं होतं. त्यावेळी बँका नसल्यामुळे जमिनीत खड्डा खणून खजिना लपवला जायचा. जुन्या काळातली नाणी इथे सापडतात, पण फक्त ती सोन्याचीच आहेत का, हा तपासाचा विषय आहे, असं अग्रवाल म्हणाले. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.